नमस्कार मित्रांनो, आजच्या या व्हिडिओत आपण घेणार आहोत मराठी व्याकरण विशेष प्रश्नसंच. हा संच खास Maharashtra TET, MPSC आणि इतर स्पर्धा परीक्षांसाठी अत्यंत उपयुक्त आहे. तर चला सुरुवात करूया आजच्या मराठी व्याकरण सरावाची. प्रश्न 1. सामान्य नामाचा उपयोग जेव्हा विशेष नामासारखा केला जातो तेव्हा त्याला काय म्हणतात? याचं उत्तर आहे विशेष नामासारखा उपयोग. स्पष्टीकरण: तारा हे सामान्य नाम असून त्याचा उपयोग विशेष नामासारखा केला गेला आहे. प्रश्न 2. ज्ञ या विशेष संयुक्त व्यंजनाची योग्य फोड कोणती आहे? याचं उत्तर आहे ज अधिक न अधिक य अधिक अ. स्पष्टीकरण: ज्ञ या संयुक्त व्यंजनाची रचना ज अधिक न अधिक य अधिक अ अशी होते. प्रश्न 3. शासन निर्णय 2022 नुसार महाराष्ट्र शासनाने स्वीकारलेल्या वर्णमालेत एकूण किती स्वर आहेत? याचं उत्तर आहे 14 स्वर. स्पष्टीकरण: शासन निर्णय 2022 नुसार वर्णमालेत 52 वर्ण असून त्यापैकी 14 स्वर आहेत. प्रश्न 4. जेव्हा कर्त्याला ने हा प्रत्यय लागतो तेव्हा ती कोणती विभक्ती असते? याचं उत्तर आहे तृतीय विभक्ती. स्पष्टीकरण: ने हा प्रत्यय लागल्यास ती तृतीय विभक्ती असते, जसे सचिनने धाव घेतली. प्रश्न 5. आपण हे सर्वनाम किती पुरुष आणि किती वचनांमध्ये वापरले जाते? याचं उत्तर आहे तिन्ही पुरुषात आणि दोन्ही वचनात. स्पष्टीकरण: आपण हे सर्वनाम तिन्ही पुरुषात आणि दोन्ही वचनांमध्ये वापरले जाते. प्रश्न 6. नाम किंवा सर्वनाम या शब्दांचा वाक्यातील इतर शब्दांशी असलेला संबंध दर्शवणाऱ्या अविकारी शब्दाला काय म्हणतात? याचं उत्तर आहे शब्दयोगी अव्यय. स्पष्टीकरण: नाम किंवा सर्वनाम यांचा इतर शब्दांशी संबंध दर्शवणारा अविकारी शब्द म्हणजे शब्दयोगी अव्यय. प्रश्न 7. खालीलपैकी कोणता शब्द रीतिवर्तमान काळ दर्शवण्यासाठी वापरला जातो? याचं उत्तर आहे नेहमी. स्पष्टीकरण: नेहमी, सतत असे शब्द आल्यास तो काळ रीतिवर्तमान काळ दर्शवतो. प्रश्न 8. नाम, सर्वनाम, विशेषण आणि क्रियापद यांसारख्या शब्दांवर लिंग, वचन आणि विभक्ती यांचा परिणाम होतो, अशा शब्दांना काय म्हणतात? याचं उत्तर आहे विकारी शब्द. स्पष्टीकरण: ज्या शब्दांवर लिंग, वचन, विभक्ती यांचा परिणाम होऊन रूप बदलते त्यांना विकारी शब्द म्हणतात. प्रश्न 9. ज्वाला आणि फुले हा काव्यसंग्रह कोणत्या साहित्यिकाचा आहे? याचं उत्तर आहे बाबा आमटे. स्पष्टीकरण: ज्वाला आणि फुले हा प्रसिद्ध काव्यसंग्रह बाबा आमटे यांचा आहे. प्रश्न 10. भाकरी, कांबळे, आई आणि ताई हे शब्द कोणत्या भाषेतून मराठीत आलेले आहेत? याचं उत्तर आहे कानडी भाषा. स्पष्टीकरण: भाकरी, कांबळे, आई आणि ताई हे शब्द कानडी भाषेतून मराठीत आले आहेत.